श्री स्वामी समर्थ. स्वामीसेवक बंधू आणि भगिनींनो, आता आपण पाहणार आहोत सिंह राशीचे 2025चे राशी भविष्य. 2025मध्ये सिंह राशीला थोडासा चांगला थोडासा वाईट काळ असा येत आहे. सध्या सिंह राशीला चांगला काळ आहे, परंतु मे महिन्यामध्ये 14 मे 2025 पासून लाभस्थानात गुरु येत आहे, तो चांगला काळ आहे. सिंह राशीला 29 मार्च 2025 नंतर शनी आठवा येत आहे, त्यामुळे आठव्या शनीची सरळ सरळ नजर धनस्थानावरती असते, त्यामुळे आर्थिक कोंडी होण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहार स्वतःहून व्यवस्थित सांभाळून करावेत अशी आपल्याला या वर्षीची सूचना आहे. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता आहे. तसेच सप्तम स्थानामध्ये राहू येत आहे. सप्तम स्थानातला राहू मैत्री तोडतो. सप्तम स्थानातला राहू ही घरगुती प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो. सप्तम स्थानातला राहू पत्नीबरोबर मतभेद आणू शकतो. सप्तम स्थानातला राहू बऱ्याच अडचणी आणू शकतो, शारीरिक व्याधी, पोटाचे विकार आणू शकतो. तसंच केतू लग्नी येत आहे, त्यामुळे नजर लागणे असे प्रकार घडतात. प्रवास सांभाळून करावा ही आपल्याला सिंहराशीला महत्त्वाच्या सूचना आहेत. एकूण संमिश्र फळ आहे. सिंहराशीला सर्वतोपरी चांगला आणि सर्वतोपरी वाईट काळ असा नाही, परंतु आपल्या मदतीला इतर ग्रहसुद्धा येणारच आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राशीला लाभस्थानात गुरु येत आहे, तो आपल्याला हे संपूर्ण वर्ष सांभाळून घेणार आहे. त्यामुळे जरी राहू विवाहस्थानात आला तरी त्याचा परिणाम एवढा जाणवणार नाही. तसेच आठवा शनी आला तरी त्याचासुद्धा परिणाम आपल्याला जाणवणार नाही. त्यामुळे शारीरिक व्याधी होण्याची शक्यता असली तरी खर्च मात्र वाढण्याची शक्यता आहे आणि जरी खर्च वाढला तरीसुद्धा गुरु आपल्याला तो प्रोव्हाइड करेल अशी व्यवस्था आपल्या कुंडलीमध्ये 2025 साली आलेली आहे. आता यावर किती विश्वास ठेवायचा, तर राशीप्रमाणे सगळ्यांचंच भविष्य खरं ठरतं का, तर अजिबात नाही. कारण 2.25 दिवसामध्ये ज्या ज्या व्यक्तींचा जन्म झाला आहे त्यांच्यासाठी एकसारखं ग्रहण असतं का, तर अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाची कुंडली वेगवेगळी असते. जन्मकुंडली, लग्न कुंडली आपण त्याला म्हणतो. तर त्या मूळ कुंडलीमध्ये कोणते योग आहेत ते आपल्याला पाहावे लागतात आणि त्यानुसार घटना घडत असतात. शिवाय कुंडलीमध्ये दशा, महादशा, प्रतिअंतर्दशा अतिशय महत्त्वाच्या असतात. त्या दशा महादशेनुसार सुद्धा आपल्या आयुष्यात बऱ्याच घटना घडत असतात, त्यामुळे आपण त्यावर सुद्धा लक्ष ठेवावे. परंतु आपल्याला जर जास्तच त्रास होऊ लागला किंवा काही अडचणी येऊ लागल्या तर मात्र आपण जाणकार ज्योतिषाला आपली कुंडली दाखवावी आणि त्यानुसार आपण उपाय करून घ्यावेत, साधना कराव्यात. त्यामुळे आपल्याला त्याचा फरक चांगला जाणवेल आणि बाकी सांभाळण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज आहेतच. वर्षाच्या प्रारंभी आपल्याला आठवा राहू आहे, परंतु त्याच्यानंतर मात्र तिथे शनी येत आहे, म्हणजे वर्षभर आपल्याला तो पुढे शनी राहणार आहे. म्हणून प्रत्येक शनिवारी काळा कपडा, काळे तीळ, तेल हे सर्व मिळून आपण शनिवारी शनीच्या पायासमोर दान ठेवावे, म्हणजे आपल्याला शनीची कृपा मिळेल. शनिदेव शरणम मम हा मंत्र संध्याकाळी 7 ते 12 या वेळेत म्हणावा, म्हणजे आपल्याला शनिदेवाची कृपा मिळेल. श्री स्वामी समर्थ.